ओबीसी बहुजन पार्टीच्या कार्यकर्त्यांवर वारंवार होणारे हल्ले व दडपशाहीने ही निवडणूक होणार असेल तर आम्ही सुद्धा तोच मार्ग अवलंबून ही निवडणूक लढवण्यास तयार आहोत, असा इशारा ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला.
मार्गानं घटनेच्या मार्गाने निवडणूक सुरू आहे. आमच्या कार्यकर्त्याकडून कुठेही कुठलाही अनुचित प्रकार आजपर्यंत घडलेला नाही आणि अशा प्रकारे जर दडपशाहीच्या मार्गाने आणि झुंडशाहीच्या मार्गाने ही निवडणूक जर होणार असेल तर मग ह्याचा बंदोबस्त जर पोलीस प्रशासन नाही केला तर मात्र आमचे कार्यकर्ते जे आहेत ते त्यांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. आजपर्यंत आमचे कार्यकर्ते जे शांत आहेत, या निवडणुकीला वेगळं लागू देऊ नये ही आमची भावना आहे. माझ्या हॉटेलसमोर इतका मोठा आयटम झाला, पण आम्ही सगळ्यांनी मिळून शांततेत घ्यायचं. कुणाला तरी अटक केल्यानंतर आणखीन वातावरण हे ते निर्माण होईल दोन समाजामध्ये, ते म्हणून आम्ही पोलीस सरकार केली नाही. पण कालच्या राजनीच्या घटनेचे जे आहे त्याचं पोलीस कंप्लेंट झालेली आहे. त्या ठिकाणी संभाजी येळकोट येळकोट एकच पर्व ओबीसी बहुजन पार्टीचा, ओबीसी बहुजन पार्टीचा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा.